बातमी आता नाशिकमधून आहे. नाशिकच्या सटाणा तालुक्यातील ताहराबाद या ठिकाणी चक्क एका बाजूला झुकलेली दुमजली इमारत जॅकच्या सहाय्यानं उचलून सरळ करण्यात आलेली आहे. बीम तुटल्यानं इमारत एका बाजूला दीड फूट झुकली होती. घरमालकानं इमारतच सरळ करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी त्यांनी हरियाणातील एका कंपनीला कंत्राटही दिलं. दहा ते बारा मजूर शंभर पेक्षा जास्त यावेळेस जॅकच्या सहाय्याने इमारत उचलत आहेत. या कामासाठी साडेसहा लाखांपर्यंत खर्च येणार आहे. जिथे काम सुरू झालं त्या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी, आपण बघूयात.
खरं तर चार चाकी वाहनाचं टायर उचलण्यासाठी जॅकचा वापर होताना आपण पाहिलंय. मात्र Nashik जिल्ह्यातील सटाणा तालुक्याच्या ताहराबाद येथे चक्क जवळपास दीड फूट झुकलेली जी इमारत आहे ती सरळ करण्यासाठी या ठिकाणी जॅकचा उपयोग करण्यात आल्याचं काम जे ते या ठिकाणी सुरू आहे. हीच ती जी इमारत आहे ती जी इमारत जी होती एक वर्षापूर्वीचं काम झालं होतं आणि त्यानंतर या बीम तुटल्यामुळे जवळपास दीड फूट इमारत जी ती एका बाजूला झुकली होती. त्यामुळे घरमालक जे ते कुठेतरी हवालदिल झाले होते. आयुष्याची जमापुंजी लावून त्यांनी हे घर या ठिकाणी बांधलं आणि त्याचं या ठिकाणी अशा पद्धतीने इमारत झुकल्यामुळे त्यांचा हवालदिल झालं. मात्र त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून शोध मोहीम घेत जॅकच्या माध्यमातून इमारत उभी केली जाते असा शोध केला आणि या ठिकाणी त्यांना एका कॉन्ट्रॅक्टरचा नंबर भेटला आणि पानिपत येथील जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्या माध्यमातून आता या ठिकाणी जॅकच्या माध्यमातून ही इमारत जी ती सरळ करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. जवळपास शंभर जॅकच्या माध्यमातून हे काम या ठिकाणी सुरू आहे आणि जवळपास दहा मजूर जे आहेत ते या ठिकाणी दिवसरात्र काम करताना देत आहे. बऱ्यापैकी काम जे आहे ते आता या ठिकाणी पूर्ण होताना दिसतं आणि इमारत जी आहे ती देखील या ठिकाणी सरळ झाल्याचं आपण या ठिकाणी पाहू शकतो. माझ्यासोबत घरमालक आहेत, काय नेमकं त्यांनी हा उपक्रम राबवला त्याच्याशी आपण जाणून घेऊ. काय सांगशाल, कशा पद्धतीने तुम्ही ही शोध मोहीम घेतली आणि काय आता विशेष होतं?
नमस्कार, माझं नाव नंदकिशोर गंगाधर साळवे, मी तारवाचा राहणार आहे. लोकल कॉन्ट्रॅक्टरला मी हे काम दीड वर्षापूर्वी दिलं होतं, त्याने पूर्ण व्यवस्थित केलेलं नव्हतं. राहायला आल्यापासून ती ही बिल्डिंग पूर्ण झुकण्यास सुरुवात झालेली होती. त्याला वारंवार सूचना देऊन सांगूनही तो ऐकत नव्हता. शेवटी नाईलाज म्हणून मी माझ्या एका मित्राने मला सांगितलं की असे असे काम करणारी कंपनी आहेत, त्याने ती क्लिप पाठवली. ती क्लिप पाहून मग मी त्या मालकांशी बोललो. त्यांनी इथे येऊन पाहून मग ते सगळे बिल्डिंगचा सर्वे केल्यानंतर सांगितलं मला की ही बिल्डिंग मी व्यवस्थित रिपेअर करून देईन, शंभर टक्के गॅरंटी राहील, म्हणून मग मी त्यांना ते काम दिलं. आता.
पण जर पाहिलं तर शंभर वर्षाची गॅरंटी जी आहे ती या ठेकेदाराने या ठिकाणी दिली आणि हे काम जे आता ते कुठेतरी पूर्णत्वास येताना दिसतंय. आणखी जवळपास हप्ताभर लागेल असं या कॉन्ट्रॅक्टरच्या कडनं सांगण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्राला हा पहिलाच प्रयोग असल्यामुळे या ठिकाणी बाग्यांची देखील मोठी गर्दी होते आणि आता हा प्रयोग कुठेतरी यशस्वी होताना दिसत असल्यामुळे या ठिकाणी घरमालकांना देखील समाधान वाटताना दिसतंय. Nilesh Wagh, N D T V Marathi, Taharabad, Satana, Nashik.